नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय असून हे बाष्प कोकण किनारपट्टी आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये हे बाष्पयुक्त वारे सक्रिय असून तसेच बंगालच्या उपसागरातही हे वारे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, छत्तीसगड, ओडिसा, झारखंड या भागामध्ये सत्तावीस आणि अठ्ठावीस जुलैच्या दरम्यान तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असणार आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी तर काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम हलका पाऊस सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता ही केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर किनारपट्टीच्या भागात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, हैदराबाद इकडे मध्यम हलका पाऊस राहील. रामगुंडम, जगदलपूर, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. तसे महाराष्ट्रातील दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्हे मध्यम हलका पाऊस या भागात असून मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, नाशिकचा बहुतांश परिसर या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील तीन दिवसात पावसाची शक्यता ही सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अलोणा अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे वास्कोदगामा, पणजी, मपासा, पारसेम, अरोस, विंगळा, महापण, कुडल या भागातील किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. बिचोलिम, अंजुनियम तसेच बंडोरा, तिक्सा, अलगोटे अतिवृष्टीची शक्यता राहील. गोवा राज्याचा परिसर मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्ट्रोलॉक तसेच काणकोण या बहुतांश ठिकाणी जबरदस्त अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंजी या भागातही तुफान पावसाचा अंदाजा. पश्चिम भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, तिगळा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. महापण, कुडल, मालवण, बायगणी, पुईपकासल, कणकवलीला अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. राजापूर, रेपटणला अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंजन या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परळ, समरोळ इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, ज्योतिर्विल, किनीकोडाली मध्यम स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरळ, सल्लागा, इस्पुर्ली, कागल, निपाणी, मुरगुड, कापसी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आजराला जोरदार स्वरूपात राहील. नेसरी अड्डाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला हलका मध्यम राहील. रायबाग, हिडकल, देवणकाठी तसेच रघोपी मध्यम हलका पाऊस राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळकाटी, किरंगी, दागलपूर, बेलरचत, कानामडी आसपासचा बहुतांश परिसर मध्यम हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पळूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम स्वरूपात राहील. मायणी, पुसेवली, औंध, निंदाल, दहिवाडी, वडूज, रहिमतपूर, कोरेगाव या भागातील बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. म्हसवडला हलका मध्यम राहील. बराड, शिंगणापूर, लाटी, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण अतिवृष्टीचा जोर राहील. मारगाव, तांबे, गुहागर, दागाव, खेड, दापोली, पाचपंढरी, कलसीत, बंधनगर या भागातही अतिवृष्टीचा जोर राहील. वसोटपोट, सागदो, मेढा, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही तुफान पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर तसेच रोहा, नागोठणे, आंबेकळवण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. बोरशुळ इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
मारगाव, जेजुरी, सासवड मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे, शिवापूर, धायरी, पुनावळे इकडे मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, चाकण, आळंदी, पाबल, मलठण, कवठे, भांबर्डे, नार्वे, बोरी या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. वाडा, मंचर तसेच मध, जुन्नर, ओतूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि अहिल्यानगरच्या पश्चिम भागामध्ये आले, अणे, अळकुटी, भालवानी, पारनेर, सुपे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव तसेच राळेगाव, सुरेगाव, जामखेड, कडाशले बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आणि घोडेगाव, बनास नेवासा, भगूर पातळी, जांभळीला हलका मध्यम पाऊस राहील. बनास नेवासा, देवळी प्रवरा, आश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात मात्र मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भिगवण, केटूर, बेगन रोड, कोंडे, सेल्सेस, करमाळा, इंदापूर इकडे हलका पाऊस राहील. बहुतांश ठिकाणी राहील. बेंबले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, वैरभंग, पाणेगाव, बार्शीला मध्यम हलका राहील. आणि अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, म्हसवड, दिघाची या भागातही मध्यम हलका राहील. आटपाडी, चिंकी, सांगोळे हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडी इकडे हलका राहील. कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सल्लागार, वडगरी, अलूर, तुगाव, उच्चरम, घोटाला मध्यम पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोकण किनारपट्टीतील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा चोंडी, अलिबाग इकडे जोरदार स्वरूपात राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पेठ, कर्जत, कुसट, नरेलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबईला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर, उंबरवाडी, वसई विरार इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवाले, बेई, शाकरे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उंबरपाडा, पिलवी, शहापूरला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोठाले, राजूर, सम्राटकुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वडिवरे, खोडाला, परळी या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, मान्नर जोरदार पावसाचा अंदाज राहील. बोईसर, वाणेगाव, कासक रोडला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज अकोला, संगमनेर, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, तिरडे, डुबरे, पांढुर्ली, नाशिक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. निमगाव, सिन्नर, मंजूर, मालसाखरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, येवला, ममदापूर, बाराम, तालवडले जोरदार पावसाचा अंदाज राहील. वणी, डोडांबे, चांदवड, ओझर, कळवण येथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सौदाने, मालेगाव, अंजंग तसेच नांद्राणे, मेहुंबे, चाळीसगाव, आर्वी, बोकरू, निमशेवडी, सटाणा, औटी, ताराबादला बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून चिंचवे, अंचाले, कुसुंबे, साक्री, बॅड, पिंपळणे, चोरवड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. दिवी, दुसाने, टिटाणे, डोमकाई तसेच अंचाले, रनाला, खरपाली, नंदुरबार, धनोरा, अक्कलकुवा, शादा, नवापूर, अमली कोकसाने या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील.
धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तुफान पावसाचा अंदाज. सांगवी, सुले, शिरपूर, वाडीबेके, असोल तसेच बरोळा, मालगाव, भालाने इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, गोडी, इसाले, जापोरे, जालोड या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड, कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाणी राहील. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. जळगाव, भुसावळ, धरणगाव, एरंडोल, परवाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जामनेर, भोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मुंबई, चाळीसगाव, नांद्राणे, नांदगाव, अंबाला, कन्नड, हतनूर इकडे जोरदार स्वरूपात राहील. तालवड, ममदापूर, वैजापूर, गंगापूरला जोरदार स्वरूपात राहील. तसेच पिशोर, फुलंब्री, विरमगावला जोरदार स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबेजळगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, धाकेपाल, पैठण तसेच अमरापूर, हंसापूर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. मंगळूर, रामशेखरसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर, पाचोड मध्यम स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच दाभाडी, हंसाबाद, देऊळगाव राजा, सिल्लोड, भोकरदन मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. मांजलगावलाही बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. करकंब, बीड, यलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठ तसेच धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम हलका पाऊस राहील. धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेट, बुमलाई मध्यम हलका राहील. ॲटशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वैरभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूर, वडोला, तांदोडी, नळदुर्ग, होटीलाई बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, कोंडभाडा तसेच घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रांतपाल मध्यम हलका पाऊस राहील. भाटंजी, किल्ला आणि निलंगणा इकडे हलका मध्यम राहील. औरा, शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणगाव, जाकाल, अरुंदा मध्यम हलका पाऊस राहील. देगलूर, रुदूरला मध्यम स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेडला जोरदार स्वरूपात राहील. तसेच कंधार, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पलमलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर तसेच मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अर्धापूर, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज आहे. भोकर, तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी, शिवानी, जेवली, उमरखेड, आडगाव या भागातील तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, मागामावले जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल या भागात तुफान पावसाचा अंदाज राहील. मंगळूर, कर्जनाखेडा मध्यम जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवाल, बुलढाणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज जबरदस्त बघायला मिळणार आहे.
खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, पिंपरी गवली, मोटाला अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच दासराखेड, मलकापूर, अडल बुद्रुक, जळगावमधले अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, पलसी, जळगाव जमत तसेच अंद्रुणा, पातोडा या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव तसेच आळंदा आणि बोरगाव मंजू, अकोला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही अतिवृष्टीचा जोर राहील. आसेगाव, अंजनगाव सुजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, हरिसाल, धानेलाही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. बडनेरा, अमरावती, मोसारी, तळेगाव, आष्टीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, फुलगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. पुलगाव, धामणगाव रेल्वे, धामणगाव, चांदूर, आर्वी, वडोणा, लाडगड, तळेगाव, आष्टी, कर्जना तुफान पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, धामणगाव, जामणी, वर्धा, पुलगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडगी, पुणे, राळेगाव, दुर्ग, पिंपरी, कलाम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, धारवा मध्यम स्वरूपात राहील. आणि तसेच जामोडा, कलाम, घाटंजी, करंजी, पांढरकवडा, परवा, पेंढारी, गोमोत्री, धनोरा, निमगुडा, अलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्णी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी कार्यालय जोरदार स्वरूपात राहील. दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूर, केडगावला तुफान पावसाचा अंदाज राहील. राजुरा, कजवाली, बदलापूर, चंद्रपूर, गोगोस रोड, वणी, कायर, भद्रावती जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोरली, कोटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आष्टी, मुलचेरा, एटापल्ली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज असून भामरागड, पासेवाडा, सुंदरा तुफान पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजूनलाही बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. घोट, चामोर्शी, मुलसावलीलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. राजोळी, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचौक, धनोरा, मोरमगाव अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. दिघोरी, किमटी, मेदा, देसिंग, तुलमार, कुरखेडा, बालिटोला, कोलेगाव, चिंचघर, मार्कासा अतिवृष्टीची शक्यताही या बहुतांश भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच भंडारा जिल्ह्याकडे अडाईल, गोथंगाव, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, बोनगाव, चिंचघरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, खरबसर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिडा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगड, चिंचघर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा तसेच बोरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली जोरदार स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, वनेरा, घोटी, बडगाव, बिचवा, उमरी, सावनेर या बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.